अजितदादाचे अर्धे अधिक आमदार पवारसाहेबासोबत जाणारच आहे.
अजित पवार यांच्या राष्ट्रवादीतील अर्ध्यापेक्षा जास्त आमदार शरद पवार यांच्यासोबत जातील असा मोठा दावा bacchu kadu यांनी केलाय. कडू यांच्या या विधानामुळे राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. लोकसभा निवडणुकीत आलेल्या अपयशानंतर अजित पवार बॅकफूटवर गेल्याचं चित्र आहे. महायुतीतही अजित पवार यांना सन्मानजनक वागणूक मिळत नसल्याचं चित्र आहे. त्यामुळे अजित पवार गटाचे अनेक आमदार अस्वस्थ आहेत. अनेक आमदार शरद पवार यांच्या संपर्कात असल्याच्या चर्चा सुरू असताना bacchu kadu यांच्या विधानाला महत्त्व प्राप्त झालंय. तर दुसरीकडे शरद पवार यांच्या राष्ट्रवादीत येऊन तुतारी हातात घेण्यासाठी इच्छुकांची मोठी संख्या आहे. त्यामुळे अजित पवार गटातील आमदारांच्या भूमिकेकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागून राहिलंय. तर अजित पवार हे येणाऱ्या काळात शरद पवार यांच्या राष्ट्रवादीत घर वापसी करणार का, यावर बोलताना bacchu kadu म्हणाले, जर अजित पवार शरद पवार यांच्या गटात जाणार असतील तर त्यांना तुम्ही आम्ही अडवू शकत नाही. हे राजकारण आहे. कधी कोणाच्या पारड्यात जाऊन बसायचं, कोणासोबत राहायचं हा त्या त्या नेत्याचा प्रश्न आहे, असं म्हणत bacchu kadu यांनी यावर फार बोलणं टाळलं. दरम्यान महायुतीमध्ये लाडकी बहीण योजनेवरून श्रेयवादाची लढाई सुरू आहे अशी चर्चा सुरू असताना या संदर्भात bacchu kadu यांनी स्पष्ट प्रतिक्रिया दिली आहे. तीन पक्षांचं मिळून महायुती सरकार आहे. जो तो म्हणतोय की योजना आम्हीच आणली, त्यामुळे लाडकी बहीण योजनेवर महायुतीमध्ये श्रेयवादाची लढाई होणार आहे. लाडकी बहीण योजनेवरून स्पर्धा आहे. दरम्यान लाडकी बहीण योजना नेमकी कुणी आणली हे त्यांनाच माहीत आहे आणि ते महायुतीच्या तीनही पक्षातील नेत्यांनी ठरवावं असं bacchu kadu म्हणाले. Bureau report, Maharashtra news twenty four.